नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण boluse design करणार आहे, रेड कलरची आहे. आणि आता आपण ते ब्लाऊजचा गळा हा पाच घेणार आहे, कारण की boluse design हे <coughs> अठ्ठावीस इंच ब्लाऊज आहे, त्यामुळे आपण याची गळा हा दोनचाच घेणार आहे. तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे सुद्धा गळा टाकू शकता, तो गळा म्हणतो म्हणजे माप टाकू शकता तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे. कारण माझ्या ब्लाऊजचे गळा हा दोनचाच आहे, कारण की खूप छोटे ब्लाऊज आहे. तर मा तुम्ही जे माप नेहमी तुमच्या ब्लाऊजला टाकता तेच माप तुम्ही टाकायचे आहे, तेच मे मेजरमेंट तुम्हाला टाकायची आहे. तर गळा आपण पाचचा घेणार आहोत, पूर्ण गळा शोल्डर धरून पाचचा घ्यायचा आहे आणि गळा नुसतं दोनचा घ्यायचा आहे. आता आपण दोनपासून एक चौकोनी गोल करायचा आहे. तर मी पूर्ण चौकोनी लांबी घेतलेली आहे, दहा दहा लांबी घेतलेली आहे मी, दहा किंवा मग साडेदहा घेऊ शकता तुम्ही. तर आता मी इथे लांबी घेतलेली आहे दहाची आणि आता तिथून मी एक आठवर खूण करणार आहे परत, आणि एक आठच्या तिथून परत एक ती तीनवर खूण करणं करून घेणार आहे. अशा दोन निशाण करून घ्यायचे आहे आणि त्या दोनचा मध्य काढला आणि परत त्या मध्यपासून मी आतमध्ये एक दीड इंचावर एक हे करून मार्किंग करून घेतली आहे. आणि आता तिथून मी एक गोल आकार देणार आहे, अशा प्रकारे शेप देणार आहे मी त्याला. तर छान असा गोल तयार होणार आहे, आकार तयार होणार आहे आपला. आणि खालून एक सरळ एक तिरपी रेष नेणार आहे मी टोकापर्यंत, आपल्या बॅक साईडच्या साईडला एक रेषा नेणार आहे. तर अशा प्रकारे आपण एक आकार देऊन देणार आहे सुंदर असा. तर हे नेटचं ब्लाऊज आहे आणि त्या नेटच्या ब्लाऊजवर आपण ही डिझाईन तयार करणार आहे. तर डिझाईन एकदम साधी सोपी आणि दिसायला तेवढीच आकर्षण आहे, त्या डिझाईनचं खूप छान वाटते. आणि हे जर जास्त मापाचं ब्लाऊज असेल तर त्याच्यावर तर अजूनच उठून दिसेल हे. तर अशा प्रकारे हा आपला कटाईनंतर गळा दिसणार आहे. तर आपण याच्यावर नेट ठेवून घ्यायचे आहे, नेट ही सरळ साईडने ठेवायची आहे आणि त्याच्यावर आपलं अस्तर जो आपण गळा कापला आहे तो अस्तर ठेवायचे आहे आणि त्याला पिनेच्या साहाय्याने चांगल्याच प्रकारे पिनअप करून घ्यायचे आहे, जेणेकरून ते नेट बाजूला सरकणार नाही. व्यवस्थित असा हे करून घेतल्यावर हे होते. आणि नेट कसं थोडंसं लांबते, त्यामुळे आपल्याला खूप काळजीपूर्वक नेट लावून घ्यायचं आहे. तर पिना लावल्यानंतर आपण एक चॉकच्या साहाय्याने एक निशाण करून घेणार आहे. त्या अस्तरच्या थोडं दुरून जिथून आपल्याला शिलाई घ्यायची आहे तिथून निशाण करून घ्यायचे आहे व्यवस्थित.
जे जर तुम्हाला गळा थोडासा मोठा वाट घ्यायचा असेल तर तुम्ही मोठा पण घेऊ शकता. तर अशाप्रमाणे आपण चॉपच्या सहाय्याने एक रेषा करून घ्यायची आहे आपल्याला आणि आपण या निशाणावरून आपण शिलाई मारून घेणार आहे व्यवस्थित असे. आणि आपण याच्यावर एक अशी आपण एक शिलाई व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे आपल्याला. इथे आपल्याला जिथे आपल्याला पॉईंट द्यायचा असतो ती तिथे आपल्याला जिथून आकार सुरू करायचे असते तिथून मशीन थांबवून घ्यायची आणि तिथून नंतर कपडा आपल्याला हलवायचा आहे. तर आपण नंतर कपडा अशा प्रकारे आपण पॉईंटवर ठेवून नंतर कपडा पलटून घेत असतो. तर अशा प्रकारे आपण हा आपला व्यवस्थित असा आपल्याला गळा तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी किती काळजीपूर्वक हे ब्लाऊजचा गळा क करत आहे. खूप नेट म्हटलं की खूप लांबते ते आणि खूप काळजीपूर्वक शिवावं लागते. आता आपण कैचीच्या सहाय्याने आपला आतला भाग कापायचा आहे. त्याच्या पहिले आपण खालची साईड ही पॅक बंद करून घेणार आहे. तर तुम्ही जर पॅक बंद करत नसाल तर तुम्ही खालून प पट्टी लावली तरी चालेल. असं काहीच नाही की तुम्ही जे हेच शिलाईच मारून घेणे आवश्यक आहे म्हणून तुम्ही खालून पट्टीसुद्धा लावू शकता. हे गळा कापल्यावर आपल्याला त्याला डास देऊन द्यायचे आहे बारीक बारीक छान असे डास पद्धतशीर पॉईंट टू पॉईंट डास दिल्याने त्याचा आकार आणि तो व्यवस्थित येतो व पॉईंटही बरोबर येतात. तर अशा प्रकारे आपण आपल्या गळ्याचे आकार देणार आहोत. आणि आता हा गळा व्यवस्थित पलटून घ्यायचा आहे. दोन्ही साईडने व्यवस्थित आकार दिल्यानंतर आपण तो गळा पलटून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही पॉईंट काढायसाठी एखाद्या मोठ्या सुईचा किंवा मग टोकदार वस्तूचा वापरसुद्धा करू शकता, बारीक कैची वगैरे.
वरती फिनिशिंगची शिलाई मारून घ्यायची आहे आपल्याला. तर अशा प्रकारे आपण याच्यावर एक फिनिशिंगची शिलाई मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपण एक दोरी तयार करणार आहोत कापडाची. जशी आपण लटकनला तयार करतो तशी दोरी करून घ्यायची आहे आणि त्याचे छोटे छोटे काप करायचे आहे. तर आणि बाजूच्या साईडने सुद्धा आपण आता याला शिलाई मारून घ्यायची आहे. बाजूच्या साईडने शिलाई मारून घे, एक प्रेस शिलाई वरती दोन्ही साईडने सर्व चारी बाजूला आपण पॅक करून घेणार आहे ती शिलाई मारून. शिल्लकचा नेट आपण कापून घ्यायचा आहे. शिल्लकचा जो कापड आपला उरला आहे तो आपण कापून घेणार आहे व्यवस्थित. चारी साईडने आपल्याला तो कापड कापून घ्यायचा आहे. आणि आता इथे आपण खालच्या साईडने तुम्ही डास देऊ शकता. दोन्ही साईडने डास देऊन द्यायचे आहे आपल्याला. अशा प्रकारे हा गळा तयार झालेला आहे. आता आपण याला लेस आणि हे लावायची आहे आपल्याला. हे पहा, हे फूल तयार केलेलं आहे मी आणि त्या फुलाच्या वरच्या साईडने एक असा एक का तुकडा लावून घेतलेला आहे आपण लटकन दोरीचा आणि तो आता पॅक बंद करणार आहोत आपण. तुम्ही याच्यासाठी दुसरा एखादा आकारसुद्धा लावू शकता फुलाचा वगैरे, किंवा मग एखादी गोल डिझाईन करूनसुद्धा लावू शकता.
आता आपण एक टेप किंवा मग आपल्या याच्या अंदाजाने आपण इथे प निशाण करून घेणार आहोत. दो एक एक इंचावर किंवा मग पाऊण पाऊण इंचावर आपल्याला निशाण करून घ्यायचे आहे. तर तर निशाण केलेल्या जागी आपण जे आहेत तर आता आपण ते लावून घ्या. एक दोरी तयार केलेली आहे कापडाची, ती पलटून घेतली आणि त्याचे छोटे छोटे तुकडे केलेले आहे. आता ते सारखे मापात कापलेले तुकडे आपण लावून घेणार आहोत. मागच्या साईडने बघा, मी दोन तीन लावून दाखवते तुम्हाला. तर हे तुकडे आहे जे आपण <coughs> व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. आपल्याला फोल्ड मारायची आहे, त्याला फोल्ड मारून ते तुकडे लावून घ्यायचे आहे व्यवस्थित, जिथे आपण निशाण केलेले आहे तिथे. दोन दोन इंचाचे केलेले तुकडे आहे. हे बघा, पूर्ण तयार झालेले आहे.
या लेसचे दोन समान भाग केलेले आहे आणि आता आपण याला त्या लेसच्या आतमध्ये अशा प्रकारे टाकून घेणार.
आणि दोरी टाकायची आहे. तर आपण सारखी दोरी घेणार आहोत. लेस घेतलेली आहे मी सारखी.
तुम्ही क्रॉसमध्ये सुद्धा टाकू शकता किंवा मग सरळ सरळ सुद्धा टाकू शकता.
आता ही सारखी लेस आपल्याला टाकून घ्यायची आहे त्याच्या आतमध्ये.
क्रॉसमध्ये टाकली तरीच हरकत नाही. तर अशा प्रकारे आपण ती दोरी याच्या आतमधून एखाद्या पिनीच्या छोट्या पिनीच्या सहाय्याने टाकू शकतो. अशी टाकायला खूप भारी जाते ती. तर आपण पिनीच्या सहाय्याने बघा मला भारी चालली ती. आता मी एक काढून दाखवते तुम्हाला. तर दुसऱ्या सहाय्या आपण अशीच का हे करू शकतो. तर अशा प्रकारे तुम्ही ती दोरी टाकून घेऊ शकता. हे बघा, झालेली आहे ती टाकणं माझी. तुम्ही क्रॉसमध्ये आता आपण याला लटकन लटकन लावणार आहे. तर लटकन तुम्ही कापडाचे किंवा रेडीमेड लावू शकता. एखा मी याच नेटचा कापड घेतलेला आहे लटकन करायला छोटा. तर तुम्हीच तीन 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 बाय तीनचं का कापड घ्यायचा किंवा मग तुम्हाला जर मोठं लागत असेल थोडं तर तुम्ही मोठ्या प्रकारचंही करू शकता. तर अशा प्रकारे मी छोटेसे चौकोनी कापड घेऊन त्याला लटकन तयार केलेले आहे. तर अशा प्रकारे हे लटकन तयार होतात आपले. तर बघा किती सुंदर दिसतात हे लट डिझाईन. तर जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल याच्यासाठी तो शेअर करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण सांगा. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. न सर्वां अशा प्रकारे सुंदर लटकन केलेले आहे. तर साधे सिंपल लटकन आहे, असे विशेष काही त्याला डिझाईन आपल्याला द्यायची आवश्यकता नाही. तर अशा प्रकारे आपला गळा झालेला आहे. याचे लटकन आपण बांधून घेऊया. हे बघा, तर कसा वाटला तुम्हाला गळा कमेंटमध्ये नक्की सांगा.